पूर्णा तालुक्यातील कातनेश्वर येथे शेतजमीन मोजण्यावरून वाद झाल्याची घटना घडली असून या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. कातनेश्वर शिवारामध्ये शिवाजी चापके आणि आप्पाराव चापके या दोघांची शेतजमीन असून शिवाजी चापके यांनी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मोजणीसाठी अर्ज केला होता, परंतु आप्पाराव चापके यांनी याला विरोध केला आणि त्यानंतर तणावाचं वातावरण तयार झालं आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात प्रशासनातील अधिकारी आणि पोलीस देखील बोलवण्यात आले होते. जमीन मोजणीमध्ये आमची जमीन समोरच्याकडे निघाली तर ही आम्हाला परत वापस देण्यात यावी अशी मागणी दोन्ही बाजूने करण्यात आली आहे.
राजू अप्पाराव चापके, आमचा गट नंबर तीस त्रेपन्न आहे आणि आम शिवाजी नारायणराव चापके यांचा गट नंबर तीस आहे. या गटाची आज रोजी मोजणी झालेली आहे, पण त्यां जी काही मोजणी झालेली आहे तात्पुरत्या रूपात दोन महिन्यासाठी स्थगिती आणलेली आहे. त्या मोजणीसाठी म जे काही त्यांनी मार्किंग केलेली आहे त्याच्यावर दोन महिन्याची स्थगिती आलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं असं की बाबा तुम्ही मोजणी करून घ्या, जे काही येईल ते द्यायला तयार आहेत, हे आम्ही मान्य केलेले आहे. आम्ही या या पद्धतीने अति तात्काळ मोजणी करून आमच्या बावन्न त्रेपन्न चोपन्न ह्या तिन्ही गटाची भाऊ हिश्श्याची टोटल मोजणी करून घेणार आहे असं मी त्यांना सांगितलं. नारायणराव चापके यांनी असं सांगितलं की बाबा माझ्या तीस गटामध्ये जर तुझी जमीन निघत असेल तर त्यावेळेस मी द्यायला तयार आहे, हेही त्यावेळेस त्यांनी त्यांनी स्पष्ट सांगितलं. आता तात्पुरते पोल रवलेले आहेत, आमची मोजणी होईपर्यंत. ज्यावेळेस मोजणी होईल त्यावेळेस तीस गटात निघो का कुठेही निघो, ते म्हणजे आमच्या इकडे आले तर आम्ही द्यायला तयार आहेत काय त्यांनी. आणि आम्ही आता तात्काळ मोजणी करून बावन्न त्रेपन्न चोपन्न गटाची अति तात्काळ मोजणी करून घेणार आहोत आणि उद्याच आम्ही फीस भरणार आहोत. ती मोजणी होईपर्यंत कोणत्याही प्रकारचा दाबा ते करणार नाहीत आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.